नमस्कार, गावची चवमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला मस्त कैरीची चटणी पण म्हणतात, तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर मी अशा मोठ्या मोठ्या मध्यम आकाराच्या 4 कैऱ्या घेतल्या, ताज्याच आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, पुसून घ्यायच्या, चांगल्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि मी अशी साल काढून घ्यायची आता याची वरची. आपण अगोदर साल काढून घेऊ. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. पण अशा सगळ्या कैऱ्यांचे साल काढून घेऊ. पहा, पूर्ण अशी सोलून घ्यायची. पहा, कैऱ्या सोलून झाल्या आता. तर आपण आता एक किसून घेऊ. मी अशी किसणी घेतली. आपल्याला मोठ्या मोठ्या याच्यावर किसायचं आहे, हे छोट्या छिद्रांवर नाही किसायचं. तर आपण अगोदर किसून घेऊ. हाताला थोडं जपूनच किसायचं. हे पहा, तन्वीला काहीतरी बोलायचंय.
आमच्या मम्मीच्या व्हिडिओला लाईक करा आणि गावची चव चॅनलला सबस्क्राईब करा.
हो का?
हा, माझी प्यारी मम्मी, प्यारी.
मग हात नको लावू.
ठीक आहे आई.
पूर्ण अशा कैऱ्या आपल्याला किसून घ्यायचंय. आतमध्ये कोय पूर्ण तयार झाली. लय कवळ्या पण नाही कैऱ्या घ्यायच्या. हा, मी एक वाटी साखर घेतली आणि एक फुल वाटी असा गूळ घेतलाय. आपल्याला ह्याच्या आणि ह्या जशा फुल 2 वाट्या असतील ना, तर त्याच हिशोबाने घ्यायची आपल्याला साखर आणि गूळ. तुम्ही नुसती साखर सुद्धा घालू शकता किंवा गूळ पण घालू शकता. आपल्याला हे सगळं एकत्र करून घेऊ आपण. मी स्टीलची कढई घेतली, सगळं कढईत असं टाकून घेऊ. साखर, हा गूळ पूर्ण एकजीव करून घेऊ. आता गूळ किसताना जशी बारीकच खडे करून घ्यायचे, म्हणजे मग पटकन वितळून जातो त्याच्यात. आता आपण हे गरम करून घेऊ.
पप्पा, हे गजगज कुठून?
असं पाणी सुटायला लागलंय. आपण आता याला गॅसवर ठेवू, चांगलं परतून घ्यायचंय. आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे थोडा वेळ.
चांगला गूळ वितळून घ्यायचा आहे. हे पहा, असं पाणी सुटायला लागलंय, गुळाचे खडे पण वितळायला लागले. तर आपण हे परतूस तर थोडीशी बडीशेप भाजून घेऊ. थोडीशी अर्धा मिनिटं भाजायची, गरम होऊन द्यायची फक्त. गरम झाली, काढून घेते लगेच. आता आपल्याला आबडधोबड कुटून घ्यायची खलबत्त्यामध्ये. याचा मस्त कलर बदललाय. आपल्याला कोणता कलर पण नाही टाकायचा याच्यामध्ये. थोडासा जास्त बारीक नाही करायची, थोडीशी आबडधोबडच करायची. तुम्हाला वाटलं तर इलायची पावडर सुद्धा टाकू शकता. हे पाहू शकता, अशी आबडधोबडच कुठली. आपण चेक करू थोडं, चाचणी तयार झाली का. हे पहा, तार तुटायला लागली. थोडंसं आपण याला हलवीत राहू. मस्त. ही अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, मी जास्त नाही टाकली, मुलांना खायला लागतं त्याच्यामुळे कमीच टाकली. ही आत्ता कुटलेली बडीशेप ती पण अशी टाकायची याच्यामध्ये. हे आहे सेंधा नमक 1 चमचा, हा अर्धा चमचा आपलं खाण्याचं नमक रोजच्या जेवणात वापरतो ते. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वास एकदम छान सुटलाय. तर पहा काय मस्त असा कलर आलाय. आपली आंबट गोड चटणी पण तयार झाली. तर आपण गॅस बंद करू आता.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद.